निवडणुकांची घोषणा होऊनही अखेरच्या क्षणापर्यंत महाविकास आघाडीच्या जागा वाटपावरून घमासान सुरूच होतं. अखेर सामंजस्यानं जागा वाटप झालं, पण यामुळे सगळं आलबेल मात्र नाहीये. याचं कारण मवियामध्ये झालेली बंडखोरी. विशेष म्हणजे काही नेत्यांनी याची जाहीर कबुलीच दिली आहे. हे घडलंय रामटेकमध्ये. रामटेकमधून उद्धव ठाकरेंच्या पक्षाचे विशाल बरबटे हे अधिकृत उमेदवार आहेत. असं असताना काँग्रेसचे बंडखोर राजेंद्र मुळक अपक्ष उभे आहेत. विशेष म्हणजे माजी मंत्री आणि काँग्रेस नेते sunil kedar हे उघडपणे मुळक यांचा प्रचार करतायत. यामुळे आघाडी धर्म पाळला जात नाही असं दिसतंय. पण यावर sunil kedar यांनी आपण ही भूमिका का घेतली याचं कारण जाहीर सभेतच सांगून टाकलं.
मला मान्य आहे, परिस्थिती आहे, परिस्थिती आम्ही निकाल घेतला, काही मन दुखावली असेल, पण उद्धव ठाकरे साहेब, माझा आवाज, माझं भाषण तुमचे काही प्रेमी तुम्हाला ऐकवले पाहिजे. उद्धवजी, आम्ही एवढं सांगतो आपल्याला की आम्ही त्या रस्त्यात चाललेलो आहे ज्या माणसानं तुमच्या घरी नमक तुमचं खाल्लं, त्या माणसानं तुमचा जो अपमान केलेला आहे त्या माणसाला त्याची जागा दाखवण्यासाठी आम्ही भूमिका त्याकडे घेतलेली आहे. आम्ही भूमिका घेतली आहे. काय भाषण केलं उद्धव ठाकरे साहेब होत, मी सरकार पाडलं, च्यायला निवडून यायला इकडे तिकडे लढत राहत, मी सरकार पाडलं म्हणतो त्या ठिकाणी गोष्टी, मी सरकार पाडलं त्या ठिकाणी धन ठिकाणा लागत नाही. अजूनही त्या ठिकाणी त्या तुमच्या त्या रामटेकची हद्द कुठली आहे
यावेळी त्यांनी महायुतीचे उमेदवार आशिष जयस्वाल यांच्यावरही सडकून टीका केली आहे. बिना कोटाचा वकील म्हणत केदार यांनी जयस्वाल यांच्यावरही टीका केली आहे.
ऐकून गेला आशिष जयस्वाल, तुझे लोक ऐकत तुला तर. sunil kedar मागून वार करत नाही, sunil kedar वार करते तर सरळ वार करते ठकाक. आणि हा वार माझा तुझ्या डायरेक्ट आहे त्या ठिकाणी. मी असं लखपुजी राजकारण करत नाही, जे करायचं आहे ते सांगून करतो. तुझ्यासारखं असं अंधाऱ्या रात्री जाऊन पाया लागत नाही कोणाचे, हिंमत करत नाही. हे लक्षात ठेव कधी की भाषण तू आपल्या निवाड्याचं कर, माझ्याबद्दल बोलायची गरज नाही. एका दिवशी तुला विकास कसं सावनेमध्ये दाखवतो, पण त्यावेळेस तू रिकामाच राहणार आहे, तुला सावनेचा विकास दाखवून देईल, पण मात्र आता तुला विधानसभा जाता येणार नाही, कारण सत्तेचा मास काय असतो तुला त्या ठिकाणी झालेला आहे ते काय तर. आणि उद्धव ठाकरे साहेबाबद्दल तू चिंता नको करू, आम्ही उद्धव ठाकरे साहेबासोबत उभं होतो आहे आणि पुढे राहणार आहे त्या ठिकाणी, त्याच्यामध्ये कुठल्याही मनामध्ये शंका नाही.
यावेळी बोलताना मुळक यांना विजयी करू आणि तुमच्या अपमानाचा बदला घेऊ असंही काँग्रेस नेते sunil kedar यांनी उद्धव ठाकरेंना उद्देशून म्हटलंय. ऐकूया ते काय म्हणाले.
आणि उद्धवजी, तुम्हाला खऱ्या अर्थानं तुमचा बदला घेणारा आम्ही उभे त्या ठिकाणी आहे. तुम्हाला वाटेल तसा बोलणारा, तुमच्या त्या ठिकाणी सगळ्या मातोश्रीवर बोलणारा आणि आव आणणारा माणूस जो आहे त्या माणसाला त्याची जागा दाखवण्याची भूमिका सुद्धा आज आमची तीच आहे आणि ती आपण समजून घ्यावी अशा प्रकारचा आपल्या विषय करतो.
एकंदरीत रामटेकमध्ये मविआच्या अधिकृत उमेदवाराविरोधात काँग्रेसनं बंडखोरी केली आहे. यात मतदार कुणाला पसंती देतात यावर विजयाचं गणित अवलंबून आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.